नमस्कार, संकल्प मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी मुख्य संपादक राजेश पोताले. आपण आलो हो ढोकी येथील बालाजीनगर येथील सौ. स्नेहलता देशमुख माध्यमिक कन्या प्रशाला ढोकी व उच्च माध्यमिक प्रशाला ढोकी येथे आनंद मेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आपण मुख्याध्यापक व शिक्षक यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. आर्थिक ज्ञान व चलन याच्याबद्दल काय सांग? ज्ञान, चलन.
आपण या ठिकाणी आर्थिक ज्ञानाच्या बाबतीत आपल्याला सांगता येईल की या ठिकाणी दैनंदिन जीवनामध्ये जो आपण व्यवहार करतो त्या व्यवहाराविषयी विद्यार्थ्यांना थोडीशी माहिती व्हावी, जेणेकरून आपण बघतो की आपल्याकडे पैसा आहे तो कसा खर्च करायचा याच्याविषयी या ठिकाणी माहिती याच्यामधून होऊ शकते आपल्याला.
आणि अजून काय काय कार्यक्रम घेता तुम्ही?
या ठिकाणी आपण 26 जानेवारी निमित्त जेवढ्या आपल्या स्पर्धा असतात त्यामध्ये कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट आहे, पोत्यातील उड्या आहे, दोरीवरचे उड्या आहे, लिंबू चमचा आहे, धावणे आहे, संगीत खुर्ची आहे, अशा प्रकारचे आपण सर्वच खेळ घेतो, जेणेकरून विद्यार्थ्याला खेळाविषयी आवड निर्माण व्हावी. कारण आत्ताची जी आपण पिढी बघतो तर पूर्ण पिढी मोबाईलमध्ये गुंतलेली आहे. त्यांना मोबाईल सगळे खेळ खेळतात, परंतु मैदानामधले कुठलाच खेळ खेळता येत नाही. म्हणून आपण या खेळाचा सुद्धा त्यांना आनंद घेता यावा म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धा आपण घेतो.
आज काय काय कार्यक्रम आयोजित केलेले आहे तुम्ही?
आज आपण शाळेमार्फत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जेणेकरून माता पालक आहेत ते माता पालक आपल्या प्रशालेमध्ये यावं, त्यांनी या ठिकाणी शाळा बघावी, त्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आनंद नगरीचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला व्यावहारिक ज्ञान त्याच्यामधून या ठिकाणी प्राप्त होईल.
काय सांगाल सर?
आज आपल्या प्रशालेमध्ये आनंद नगरी तसेच हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमामधून विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी एखादा उद्योग करून त्यामध्ये मिळकत कशी करता येईल याचं थोडंसं ज्ञान मिळू शकतं. तसेच माता पालक या ठिकाणी हळदी कुंकासाठी आल्यामुळं शाळेतील अभ्यासाची तयारी असेल किंवा शैक्षणिक काही तयारी असेल, या सर्व बाबींचा आढावा त्या माता पालकांना मिळतो. विद्यार्थ्याचं शैक्षणिक तयारी कशी चालू आहे याची सुद्धा माहिती पालकांना मिळते. या निमित्तानं हा कार्यक्रम आपण प्रशालेमध्ये दरवर्षी घेत असतो.
धन्यवाद. काय सांगाल सर, आर्थिक ज्ञान चलन आणि शैक्षणिक धोरणाबद्दल काय सांगाल?
आज आपल्या प्रशालेमध्ये या आनंदनगरी या शब्दामध्येच आनंद हा लपलेला आहे. विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये जो सुप्त गुण असतो की कोणाला खेळामध्ये आवड असते, कोणाला व्यवहारामध्ये आवड असते आणि हा व्यवहार ज्ञान त्यांना यावं आणि ह्या व्यवहाराची त्यांना भविष्यामध्ये निश्चितच फायदा व्हावा म्हणून या आनंद मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर गणितातल्या काही गोष्टी अशा असतात की त्यांना प्रत्यक्ष शिकवताना लक्षात येत नाहीत, पण व्यवहारातून पैशाचे बाबा आकडे किंवा देवाणघेवाण कशी आहे बाबा, खरेदी विक्री कशी करायची, नफा कसा मिळवायचा, तोटा, एक साधं व्यावहारिक ज्ञान त्यांना प्राप्त होतं. यासाठी आम्ही या प्रशालेमध्ये आज हा आनंदनगरी मेळावा बोलवलेला आहे. त्याचबरोबर सध्या मकर संक्रांतीचे दिवस आहेत आणि त्या मकर संक्रांतीच्या निमित्तानं आपण हळदी कुंकाचं बी, जेणेकरून माता पालक ज्या की घराच्या बाहेर पडू शकत नाहीत, या निमित्ताने या शाळेच्या किंवा या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या इथं येऊ शकतात, आमच्याशी संवाद साधू शकतात. त्यांच्या काही अडचणी असतील, समस्या काही ज्या असतील, ह्याच्यातून आमची एक प्रकारचा एक सुसंवाद घडू शकतो म्हणून आम्ही या आयोजन किंवा या आनंद मेळ्याचं आयोजन केलेलं आहे. एवढंच या दिवशी मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
आपण बघू शकता की इथे आनंद मेळावा खरी कमाई ह्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चलनाचं ज्ञान आणि ही आनंद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण विद्यार्थ्याकडून काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल आर्थिक चलन आणि ज्ञान, आर्थिक चलन आणि ज्ञान याच्याबद्दल काय सांगाल?
काय मिळालं याच्या आजच्या कार्यक्रमातून तुम्हाला?
आजच्या कार्यक्रमातून आम्हाला आनंद भेटला. सर्व सरांनी आम्हाला खूप मदत केली. आजचा कार्यक्रम खूप छान झाला. पुढची माहिती ऋतुजा देईल.
व्यवहार कळाला म्हणून सांगा की आज.
हा, आम्हाला आणि समाजात परत नंतर शाळेतून बाहेर पडल्यानंतर समाजात कसं व्यवहारिक ज्ञान पाहिजे हे सर आमचे दरवेळेसच आम्ही आनंदनगरी घेतो, पण यावेळेस अधिक ज्ञान मिळालं आणि वरून आम्ही हळदी हळदी कुंकाचा कार्यक्रम पण ठेवला आणि
प्रत्यक्ष अनुभव मिळाला.
आमच्या शाळेमध्ये आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि आनंदनगरी ठेवली होती. त्यातून आम्हाला आनंदनगरीतून असं कळालं की व्यवहार कसा चालवायचा, बाहेर गेल्यानंतर व्यवहार कसा चालवायचा. परत हळदी कुंकाचा कार्यक्रम पण झाला.
आपण बघितलं की आर्थिक ज्ञान आणि आर्थिक चलनसाठी ही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि ह्या कार्यक्रमामार्फत चलनाची ज्ञान आणि व्यावहारिक ज्ञान हे विद्यार्थ्यांना मिळतं. असेच कार्यक्रम सगळ्या शाळेने ठेवून लाईक करा, शेअर करा.